विचार करा की तुम्ही सकाळी रविवारी एक दिवशी उठता आणि ठरवता आज काहीच करायचं नाही. सकाळी उठून चहा बनवण्याचा आग्रह नाही, काही पेपर वाचण्याचा आग्रह नाही, आज कोणाचे पगार द्यायचेत का, घरी काम करणाऱ्या जे लोक आहेत त्यांना काही सांगायचंय का ह्याचाही आग्रह नाही, काय जेवण बनवायचंय ह्याचा विचार नाही, किंवा मोबाईल बाजूला ठेवून अगदी शांत काहीतरी करण्याचं आपण ठरवतो. आपण असं ठरवतो की मग चला आज आपल्या घरच्यांसोबत मनसोक्त गप्पा मारूया किंवा स्वतःसोबत वेळ घालवूया, कुठल्या तरी बाबतीत काही गहन विचार करायचा आहे तर विचार करूया, किंवा अगदी काही नाही तर शांत बसून राहूया. आणि असं केल्यावर आपल्याला जाणवतं की काही न करण्यातही किती आपल्याला छान वाटतंय. ह्यामुळे आपल्याला काहीतरी वेगळी एनर्जी मिळते. आता विचार करा, असं शेवटचं कधीही तुम्ही काहीही न करता कोणता वेळ घालवलाय? नाही ना? आपल्या भारतीय संस्कृतीत खरं तर वेळ वाया घालवू नका असं आपल्याला वारंवार सांगितलं जातं, पण कधीतरी थोडासा वेळ वाया घालवण्यातही गंमत असते, कारण त्याच्यामुळे आपल्याला मनाला, शरीराला आणि त्याचबरोबर आपल्या आत्म्यालाही सुख मिळतं. आपला आत्मा, मन आणि शरीर ताजंतवानं होतं. कसं काय? चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी कृतिका दीक्षित. Dnyanseva Pratishthan या आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू असलेली मालिका Food for mind च्या नवव्या भागात तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. Food for mind या सिरीजमध्ये आपण वेगवेगळे लाईफ स्किल्स म्हणजेच जीवन कौशल्यांबद्दल जाणून घेतोय आणि ही जीवन कौशल्य आपल्या कशी आपण वाढवू शकतो ह्याबद्दल मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगते. मी एक काउन्सिलर म्हणजेच समुपदेशक आहे आणि माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आजच्या रॅट रेसमध्ये खरं तर काहीही न करणं हे आळशीपणाचं लक्षण मानलं जातं, परंतु मानसशास्त्रात असे अनेक संशोधनं झाली आहेत जिथे काहीही न करणं हे आपल्या मानसिक आरोग्यासाठी, आपल्यातली सर्जनशीलता वाढवण्यासाठी आणि समाधानासाठी एक गरजेची कला मानली गेली आहे. हो, art of doing nothing ही एक कला आहे जी आपण कुठेतरी विसरत चाललोय. कारण बरेचदा आपल्याला हे करू का ते करू, जे आपल्या बाजूला सामाजिक जग आहे, प्रोफेशनल लाईफमध्ये आपल्या जे चाललं आहे किंवा अगदी आपल्या पर्सनल लाईफमध्ये, इतरांच्या पर्सनल लाईफमध्ये जे चाललं आहे, या सगळ्यासोबत आपणही कुठेतरी पुढे असावं ह्या विचाराने आपण सतत काही ना काहीतरी करण्याच्या प्रयत्नात असतो. इतरांना दुसऱ्यांशी कम्पेअर करतो, आपले एक्सपिरियन्सेस दुसऱ्यांशी कम्पेअर करतो आणि सगळ्यात आपणच कसे श्रेष्ठ होऊ शकू यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न आपण नेहमीच करत असतो. आणि या सगळ्याचा आपल्या मनावर, आपल्या शरीरावर कायमच बहुतेक करून नेगेटिव्ह इफेक्ट होत असतो.
आणि म्हणूनच the art of doing nothing म्हणजेच काहीही न करण्याची कला ही आपण कुठेतरी आत्मसात केली पाहिजे. आळशीपणा वाढवण्यासाठी नाही, तर आपला तणाव कमी करण्यासाठी, आपल्या ओव्हर स्ट्रेसफुल लाईफचा एक उपाय म्हणून तरी आपण ह्या आर्ट ऑफ डुईंग नथिंग कडे एक कला म्हणून बघणं गरजेचं आहे. मानसशास्त्रानुसार काहीही न करण्याची कला ही विश्रांती घेण्याशी, आराम करण्याशी आणि त्याचप्रमाणे मनाला भटकायला देण्याची परवानगी म्हणजेच mind वॉन्डरिंगसाठी गरजेची कला आहे. जेव्हा आपण काही क्षण थांबतो आणि आपल्या मनाला भटकण्याची परवानगी देतो, तेव्हा आपल्या मेंदूमधील डिफॉल्ट मोड नेटवर्क सक्रिय होतं. मेंदूमधील हे डिफॉल्ट मोड नेटवर्क सर्जनशीलतेसाठी म्हणजेच क्रिएटिव्हिटीसाठी, आपलं मन अंतर्मुख होण्यासाठी आणि त्याचप्रमाणे आपली समस्या सोडवण्याची कपॅसिटी वाढवण्यासाठी महत्त्वाचं आहे. मानसशास्त्रात केलेल्या एका रिसर्चमध्ये असं आढळून आलंय की जेव्हा आपण आपल्या मनाला भटकण्याची परवानगी देतो तेव्हा आपल्यातली क्रिएटिव्हिटी वाढते, आपल्या विचारांमधली क्रिएटिव्हिटी वाढते आणि आपली निर्णय क्षमता देखील वाढते. कारण जेव्हा आपण विविध सर्जनशीलता वापरून म्हणजेच क्रिएटिव्हिटी वापरून आपल्या समस्या कशा सोडवू शकू ह्याचा विचार करायला लागतो, तेव्हा आपोआपच आपल्याला आपल्या प्रॉब्लेम्सवर वेगवेगळे सोल्युशन्स मिळत जातात. जेव्हा आपण काहीच करत नाही, म्हणजेच जेव्हा आपण आर्ट ऑफ डुईंग नथिंग हे करत असतो, तेव्हाच आपण आपल्या रोजच्या तणावपूर्वक आयुष्यातून काहीतरी ब्रेक घेण्याचा प्रयत्न करतो. रोज त्याच विचारांमधून, मग तो कामाचा असो किंवा पर्सनल लाईफमधला असो, आपल्याला ब्रेक घेणं खूप गरजेचं आहे. ह्यामुळे आपला तणावच कमी होत नाही, तर त्याचप्रमाणे आपण कुठल्या तरी वेगळ्या दिशेनेही विचार करायचा प्रयत्न करतो. आपल्या भारतीय संस्कृतीत जी रॅट रेस सुरू आहे, म्हणजेच मी श्रेष्ठ की तू श्रेष्ठ, अशा रॅट रेसमध्ये आपण जेव्हा वावरत असतो तेव्हा असा मनाला आणि शरीराला थोडासा ब्रेक देणं खूप गरजेचं आहे. खरं बघायला गेलं तर आपल्या भारतीय संस्कृतीने the art of doing nothing हे केव्हापासूनच स्वीकारलं आहे. विपश्यना करणं, ध्यानधारणा करणं किंवा अगदी एखाद्या झाडाखाली शांत बसून चिंतन करणं हे आर्ट ऑफ डुईंग नथिंग ह्याच्याशी साधर्म्य साधणारं महत्त्वाचं उदाहरण आहे. ही शांतता वेळ घालवण्याची नसून आपल्या स्वतःशी पुन्हा एकदा कनेक्ट करण्याची एक महत्त्वाची संधी आहे. मी गेल्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की आपल्याला स्वतःशी अंतर्मुख होणं खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, कारण ह्याच्यामुळेच आपण सेल्फ इंट्रोस्पेक्शन करू शकतो. माझ्यात काय चूक आहे, काय बरोबर आहे, माझ्यामध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या खरंच मी सुधारू शकते, किंवा माझ्यामध्ये अशा कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या मी इतरांना देखील शिकवू शकते, असा सारासार विचार ह्या चिंतनातून आपण नक्कीच करू शकतो.
आपण स्वतःशी काय बोलतोय ह्यावरून आपण इतरांना कसं वागवतोय हे सुद्धा खूप प्रमाणात ठरतं. आणि म्हणूनच या आर्ट ऑफ डुईंग नथिंगमधून काहीही न करण्यापेक्षा आपण स्वतःशी पुन्हा कसं कनेक्ट होऊ शकतो हे आपल्याला शिकायला मिळतं. खरं बघायला गेलं तर लॉकडाऊन नंतर अशा बऱ्याच केसेस आढळून येतात जिथे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हायपर ॲक्टिव्हिटी वाढलेली आहे. म्हणजेच काय तर आपण एका जागी काही वेळ शांत बसूच शकत नाही. आणि म्हणूनच जर आपण अशा गोष्टी फेस करत असू, जर आपण खूप चंचल असू, मग तर आपण आर्ट ऑफ doing nothing ही कला चॅलेंज म्हणून स्वीकारायला हवी. आपल्या आजूबाजूला अशा बऱ्याच कंपनीज देखील आहेत जिथे मानसिक आरोग्यासाठी काही दिवस सुट्टी दिली जाते किंवा बऱ्याच कंपनीजमध्ये मेडिटेशनसाठी किंवा एक्सरसाइजसाठी देखील कॅम्प्स ऑर्गनाईज केले जातात. आपण सगळ्यांनी अशा संधी साधून ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आपल्या आयुष्यात आचरणात आणायला हव्या. बरेचदा काहीही न करता आपण स्वतःला एका नवीन पद्धतीने, नवीन प्रकारे ओळखायला सुरुवात करू शकतो. The art of doing nothing ह्याचे आपल्या शरीरावर आणि मनावर होणारे फायदे आता आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीही न केल्यामुळे आपला स्ट्रेस कमी होतो. बरेचदा जेव्हा आपण सतत काही ना काहीतरी कामात व्यस्त असतो तेव्हा आपण हायपर अराउज्ड असतो. म्हणजेच काय तर आपल्या तणावाची लेवल कायमच हाय किंवा कायमच वरच्या पातळीवर असते. जेव्हा आपण थोडा वेळ ब्रेक घेतो, जेव्हा आपण काहीही करत नाही, तेव्हा स्ट्रेस रिलेटेड जे हॉर्मोन असतात ज्याला कॉर्टिसॉल असं म्हणतात, ह्याचं सिक्रेशन काही काळासाठी कमी होतं आणि त्याचप्रमाणे आपल्या मेंदूला आपण सुरक्षित आहोत असे देखील संकेत जातात आणि त्याचप्रमाणे आपली भावनिक स्थिरता देखील वाढते. म्हणूनच भारतीय संस्कृतीत बरेचदा दुपारच्या वेळी काही काळ विश्रांती घ्यायची पद्धत आहे, ती ह्याचसाठी, कारण सकाळपासून आपण कामात व्यस्त असल्यामुळे थोडा वेळ तरी निदान दुपारी आपल्या मनाला आणि शरीराला विश्रांती मिळावी म्हणून हे छोटे ब्रेक्स घेतले जातात. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजेच आपल्यातली क्रिएटिव्हिटी वाढते. कधी शॉवर घेताना किंवा असंच बाल्कनीत बसताना तुम्हाला बेस्ट आयडिया सुचली आहे का? नक्कीच सुचली असेल. तर हे जे आपलं डिफॉल्ट मोड नेटवर्क आहे, मेंदूमधलं डिफॉल्ट मोड नेटवर्क आहे, हे ॲक्टिव्ह होण्याचं एक लक्षण आहे. जेव्हा आपला मेंदू बिझी नसतो, कोणतंही काम करत नसतो, तेव्हा आपोआपच हे नेटवर्क कार्यरत होतं आणि ह्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या कल्पना सुचतात. म्हणूनच बरेचदा असं सांगितलं जातं की जर आपल्याला एखाद्या प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधायचं असेल तर तो प्रॉब्लेम सोडून आपण काहीतरी वेगळं करण्यात जर गुंतलो तर आपोआप आपल्याला मनात काहीतरी एक सोल्युशन मिळून जातं. त्याचप्रमाणे आर्ट ऑफ डुईंग नथिंगमुळे प्रोडक्टिव्हिटी वाढते आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन देखील वाढतं.
आता तुम्हाला आयरॉनिक वाटेल की काहीही न करता आपली प्रोडक्टिव्हिटी कशी काय वाढू शकते, पण बरेचदा आपण जेव्हा छोटे ब्रेक्स घेतो तेव्हा आपण आपल्या मेंदूला विश्रांती देतो आणि ह्या विश्रांतीनंतर जेव्हा मेंदू ताजातवाना होतो तेव्हा जास्त वेगाने एखादं काम पटापट करण्याची क्षमता आपल्या मेंदूची वाढू शकते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण नियमित ब्रेक्स घेतो ह्यामुळे आपलं फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन देखील वाढायला मदत होते. काहीही न करण्याच्या कलेचे असे आपल्या शरीरावर आणि मनावर खूप छान फायदे दिसून येतात. पण मग ही कला नक्की कशी काय आत्मसात करायची? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीही न करण्यासाठी आपण थोडा वेळ निश्चित करणं गरजेचं आहे. खरं तर हे विरोधाभास वाटेल, काहीही नाही करायला सुद्धा आपल्याला थोडा वेळ कसा काय निश्चित करण्याची गरज आहे. पण हो, जर आपण ठरवलं की रोज अगदी पंधरा ते वीस मिनिटं मी काहीच करणार नाही, मग मी त्या वेळेत अगदी शांत बसून राहीन किंवा माझ्या श्वासावर लक्ष केंद्रित करीन किंवा ध्यानधारणा करण्याचा प्रयत्न करीन, तर ह्यामुळे देखील आपण थोड्या प्रमाणात रोज ही कला आत्मसात करण्याचा प्रयत्न करू शकतो. दुसरी स्टेप म्हणजे काही गोष्टी माइंडफुली करणं. आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की mindfulness ही लाईफ स्किल आपल्यात कशी वाढवू शकतो आणि त्यामुळेच the art of doing nothing म्हणजेच फक्त फोनवर स्क्रोलिंग करणं नाही, तर माइंडफुली गोष्टी करणं. मग ते बाल्कनीत बसून अगदी पक्ष्यांचा थवा पाहणं असेल किंवा त्याचप्रमाणे माइंडफुली जेवणं असेल किंवा प्रवासाचा आनंद घेणं असेल, माइंडफुली एखादं मेडिटेशन करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सजगतेने केल्या तर ह्यामुळेच आपण अंतर्मुख होण्याच्या एक स्टेप जवळ जाऊ शकतो आणि आर्ट ऑफ doing nothing ह्या कलेशी सुद्धा जवळ जाण्याचा प्रयत्न करू शकतो. तिसरी स्टेप म्हणजे आपण काही काळासाठी सोशल मीडियापासून किंवा तंत्रज्ञानापासून दूर जाणं. म्हणजेच काय, जर आपण ठरवणार असू की मला काही काळ काहीच करायचं नाहीये, the art of doing nothing ह्याची प्रॅक्टिस करायची आहे, तर ह्यासाठी काही काळासाठी मोबाईल बंद ठेवणं किंवा सोशल मीडियापासून, एखाद्या मोबाईलच्या नेटवर्कपासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. कारण आपण बरेचदा पाहतो जेव्हा मोबाईलचं एखादं नोटिफिकेशन वाजतं तेव्हा लगेच आपल्याला ती पाहण्याची इच्छा होते, अगदी मलाही होते. पण हे जर टाळायचं असेल आणि अगदी खरोखर मनापासून the art of doing nothing हे करण्याचा प्रयत्न करायचा असेल तर काही काळासाठी अगदी पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास रोज मोबाईल बंद ठेवून आपण अंतर्मुख होण्याचा प्रयत्न करू शकतो. शेवटची पण सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे की आपण हा पंधरा वीस मिनिटांचा कालावधी, काहीही न करण्याचा कालावधी ह्याची रोज प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण हे एक रिच्युअल बनवू, म्हणजेच रोज करायला लागू, तेव्हा आपोआपच आपल्या रुटीनमध्ये आपण आर्ट ऑफ doing nothing आत्मसात करू शकू. काहीही न करणं ही जबाबदारी टाळण्याची गोष्ट नसून स्वतःसाठी थोडा वेळ काढण्याची एक कला आहे.
रोज काहीतरी केलंच पाहिजे असा अट्टाहास न ठेवता कधीतरी स्वतःसाठी थोडा वेळ का होईना मी काहीच करणार नाही असं आपण आपल्या मनाशी ठरवण्याचा प्रयत्न करूया. कारण काहीही न करण्यातच आपण आपल्या मनासाठी आणि शरीरासाठी बरंच काही करत असतो. चला तर मग आपण कायमच जे शिकत आलोय की मला रोज काहीतरी नवीन केलं पाहिजे, सतत मी काहीतरी नवीन करत राहिलं पाहिजे, ह्या गोष्टीपासून थोडंसं वेगळ्या ठिकाणी जाऊन आपण काहीतरी न करण्याची कला आत्मसात करण्याचा प्रयत्न करूया. कारण आपण पाहिलं आहे the art of doing नथिंगमुळे आपल्या मनाला आणि शरीराला किती छान फायदे होतात. आपण हे स्वतःशी ठरवूया आणि इतरांना देखील सांगूया की कधीतरी स्वतःसाठी काहीही न करणंही किती गरजेचं आहे. आपण आज पाहिलं आर्ट ऑफ doing nothing ही किती महत्त्वाची लाईफ स्किल आहे. तुम्हाला जर आजचा एपिसोड आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया Food for mindच्या पुढच्या आणि शेवटच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.